हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आजकालपेक्षा आज थोडंसं बरं वाटत आहे मला. आणि उठले लवकर, सगळं नाही का घर वगैरे झाडलं आणि मला काय बसूशी नाही वाटत माहिती का, असं घर घाण वगैरे ठेवून. तर बघा उठले मग पूजा वगैरे केली आणि मग म्हटलं नाश्त्याला पण मिस्टरांना टिफिन नाही दिला, पोहेच बनवले आज म्हटलं नाही का. असं किती दिवस झाले देव बघा देवपूजाच नाही आहे माहिती आहे का. मग केली बघा आता देवपूजा. तर हार नाही आणला, मिस्टर कामालाच नाही गेले, नाईटवरून येताना घेऊन येतात ना, मग त्यांनी काल सुट्टीच घेतली, ते पण थकलेले ना गावावरून आल्यावर, तर नाही आणलं. तर मग आता थोडंसं बरं वाटतंय, तरी पण माझा चेहरा बघा, आवाज पण चेंज झाला, घसा खूप बसलाय, ते पाणी चेंज झालं ना गावचं त्याच्यामुळे. तर थोडंसं बरं वाटतंय थोडं आज नाही का. चला अशी बघा मस्त पूजा वगैरे झालेली आहे. हार वगैरे काय नाही आणला, हार आता काय माहिती संध्याकाळी नाही तर गुरुवारीच आणतील आता. तर मग म्हटलं आता बसले तर चला म्हटलं पोरांना पोरं झोपलेली खालीच, खाली गेलेच नाही मी, आता जाते खाली. तुम्हाला नाश्ता पण काय बनवला, पोहे दाखवते, पोहे छान बनलेला आज, काय नाही एवढं जास्त बनवलं, दुपारी बनवता येईल काहीतरी, मटकीची उसळ वगैरे आहे मटकी. तर चला जाऊया खाली. बघा इकडं मी माझ्या किचनला खूप मिस केला, असं झाडं बघत बघत स्वयंपाक करायची मी. तर बघा इकडे झाला चहा, इकडे चहा केलेला, इथे आहेत पोरं. मला पण आता नाश्ता करायचं, मी आज सोमवार आहे पण उपवास नाही पकडणार, खूप तब्येत खराब आहे माझी, मी पण आता नाश्ता करणार आहे. इकडे चहा केलेला, तर बघा झालाय नाश्ता. तर चला जाऊया, पोरं काय करतात बघू. तर हे बघा इकडे एक झोपले, इथं झोपलेली ती नाही का रात्री माझ्यासोबत नाही झोपली, इकडे झोपली मग मला सोडून टाकल्या. अय अय अय. तर बघा हे इथं झोपलेली आणि मोठी करते नाश्ता. तिकडे बघा डोरेमोन, हे बघा इकडे डोरेमोन खूप आवडतं, तर ती बघते डोरेमोन बघत बघत नाश्ता करते पोह्यांचा. हे बघा तर इकडे चिमण्या ओरडतायत, हे बघा. तर बघा पसारा कसा पडला इकडे सगळा. तर आता हे सगळं पुसायचंय, बघा किती घाण झाले घर, हे बघा पुसायचंय सगळं हे. तर पहिलं माझ्या पोरीला उठवते, नाश्ता देते, मी पण नाश्ता करते. उठ बाबा, झोप आली मम्मीला सोडून. <laughs> मी वरती झोपलेले बघा, ही खाली झोपलेली आणि मोठी इकडे झोपलेली, दोघी झोपल्या होत्या.
तर चला मी नाश्ता करून घेते, मला घर आवरायचे, खूप पसारा पडला एवढा झाला ना. आणि माझ्या सासूबाई आणखीन आल्या नाहीत, त्या उद्या वोट करून येणार गावाला. सात तारखेला वोटिंग आहे ना आता, तर ते वोट करून येणार आहेत, सकाळी येणार आहे. तर आजी नाही तर बघा आमच्या लेकरांना करमत नाही आहे. तर ते शेताचं पण काम झालेलं आहे थोडंसं, तर ते येतील आता उद्या परवा. तर आले ना जरा घरचे असले की बरं वाटतं आहे ना. तर चला नाश्ता करते पहिले, भूक लागली. नाश्ता वगैरे केला आणि बसलोय बघा. तर कळलं की आमच्या इथं रात्री घो चोर घुसलेला. असली भीती वाटते ना तुम्हाला काय सांगू लय. आणि टॅरेसवर मी एकटीच झोपते माहिती, मिस्टर माझे नाईटला असतात. तर बघा आमच्या टॅरेसवर आमच्या बाजूच्या शेजारी मोबाईल घेऊन पळत होते आणि माझ्या माझ्या बा आमच्या बाल्कनीमधून खाली उडी मारली म्हणे त्यांनी. तर बघा एवढं भीती वाट मग
उडी नाही मारली, इथून चढले ते टॅरेसवर.
ही पण बोलली, इथं झोपली होती ना, तिला खिडकीमधून दिसलं बाहेरून.
मी जागीच होते.
तर तर मग आमच्या इकडे चोर घुसलेलं, एवढी भीती वाटते. आम्ही आता दार लावून बसलोय घरामध्ये. शपथ आता दिवसा तर काय नाही येत, तरी पण भीती वाटते आहे ना. तर मग म्हटलं नाही का जाऊ वरती, बाल्कनीमधून कसे चढले असतील काय माहिती वरती तिसऱ्या फ्लोअरला. आणि असं मला धडधड व्हायला लागले, बापरे. खरंच इकडं घरी कोण नाही म्हणून त्यांना समजलं वाटतं. ते लोक आमच्या इथून यायला बघितलं, पण त्यांना नाही का पकडलं त्यांनी. आमच्या शेजारचे आम्हाला तर काही माहीतच नाही. आणि लय खूप थकून झोपलेले, गावावरून आलेलो. तर म्हटलं चला बघूया बाल्कनीतून कसं गेले ते लोक. तर कुंडी वगैरे पडली म्हणते, ही गेली बाल्कनीत, मी तर नाही गेले. तर चला बघूया बरं ते लोक कसे गेले असं. हे बघा, तर इथून आहे ना आमच्या ह्याच्यावरून खाली बघा इकडं आमचं हे बघा इकडे बाथरूम आहे इकडे, त्याच्यावरून चढून ह्याच्यावरून गेलेत ते लोक. हे बघा इथून वरी टॅरेसवर. आणि जिथं बाजूला आमचे शेजारी झोपतात ना, हे बघा इकडे हे पण पडली आमची कुंडी, हे बघा. तर बघा एवढी भीती वाटती ना आता काय सांगायचं. इथून पड चढून ते लोक वरी गेले टॅरेसवर. नशीब बघा आम्ही इकडे जिन्याला पत्रा लावलेला, म्हणजे त्यांना आमच्या इथून इथून पळत आले असतील, घरामध्ये काही केलं असतं बघा. तर हे बघा इकडे कपडे पण सुकवलेले. तर इथून गेलेत बाई. हे बघा कुंडी पडली सगळी. काय खरं नाही, मला एवढी भीती वाटते ना तुम्हाला काय सांगू. असे चोर जाऊन त्यांनी हाय ना पकडलं त्यांना, मग परत ते लोक इथून येऊन पकडलं त्यांना, मोबाईल घेतला होता त्यांचा. तर बापरे झाडं पण सुकले बघा. मी गावी गेले तर पाणीच नाही आहे बघा, माझं खायचं पाण्याचं झाड सुकलं सगळं. हे बघा, अरे यार हे बघा
मम्मा, मी मी जाग जागीच होते तेव्हा.
हा ना. तर बघा हे इथं पडली आता कुंडी, आता हे काढायला लागेल. हे बघा
बघ मम्मा, ते तिथे हे ते ती लाईट आहे ना.
आ तर बघा अशा प्रकारे आमच्या इथं चोरी झालेली आहे. चोरी झाली म्हणजे त्यांनी पकडलं त्यांना. ते लोक त्यांच्या उशाखाली फोन ठेवलेला टॅरिसवर आणि ते झोपलेले, तर त्यांनी नाही का त्यांना जाऊसपर्यंत पकडलं. ते लोक काय केलं आमच्या टॅरिसवरून, सॉरी आमच्या टॅरिसवरून इथून ते इथून ह्या ह्याच्यावरून ते खाली गेले ग्रिलवरून. असं झालं. पण नाही का नशीब बाबा, माझं घर नाही का उघडंच होतंय तिकडचं वरचं रूम, आणि मग वरचा रूम उघडाच असतो. मी रात्रीच वरती एकटीच झोपते, मिस्टर नाईटला असतात. तर मला आता एवढी जडजड व्हायला लागली आणि मला खाली झोप येत नाही, मला वरीच माझ्या बेडरूममध्ये झोप येते. तर मी आता बाबा टाळणार आहे वरती जास्त राहायचं रात्रीचं. आणि मी दार काय करते, दार उघडूच ठेवते, कधी कधी पुढं करते आणि झोपते. तर मला आता खरंच खूप भीती वाटते बाबा. तर चला मला आता स्वयंपाक करा. मी आताच तिकडे आमचे सगळे गल्लीतले जमलेले, ते सगळे म्हणले नाही का तू एकटी असती लक्ष दे ठेवा असं तसं. तर मग मला आता खूप काळजी घ्यायला लागेल, नाही तर मी खाली झोपेन माझ्या सासूबाशी बेडरूम हॉलमध्ये. तर चला मला आता दुपारचं स्वयंपाक करायचा आहे. काय नाही आज मटकी करणार आहे. आणि मी गावावरून आहे ना पाक आणलाय, ऊसाचा पाक असतो ना तो, असं गरम गरम छा चपाती करणार आणि पाक खाणार. पहिलं मी साडी चेंज करते बघा, माझं ब्लाऊज एवढा लूज झाला, मी गावी गेले तर माझी तब्येत खूपच खराब झाली माहिती का. हा ब्लाऊज मला फिट्ट व्हायचा.
मम्मा भीती आहे.
<laughs> अरे ते थोडी ना आता येतात, रात्रीचे येतात. आता कॅमेरामध्ये चेक करणार, ते समोरच्या बिल्डिंगमध्ये आहे ना, आमची मिस्टर नाही सोडणार, खूप डेंजर आहे. तर ते समोरच्या बिल्डिंगमध्ये कॅमेरा आहे, आमच्या मंदिरामध्ये पण कॅमेरा आहे, थोडंफार दिसेल त्याच्यामध्ये, काही सांगता येत नाही. तर चला मी स्वयंपाक करून घेते दुपारचा.
ए अशी काय?
झालं बघा एकदाचं काम, स्वयंपाक पण झाला, काम पण झालं. बघा ही ओली झाली एवढं. मी काय केलं पहिलं चेंज केलं नाही का, असलं साडीमध्ये गरम होत होतं ना, मग चेंज केलं आणि काम वगैरे केलं. मग चला म्हटलं आता भूक लागली आहे, दुपारचं जेवण करावं. मग म्हटलं चला तुम्हाला दाखवूया आज जेवणात साधंच बनवलं नाही का, असं मला काहीच काम नाही करू वाटत ते. तर बायकांना काम करायचं लागतं आहे ना, नाही करू वाटलं तरी. तर परत माझ्या डोळ्याखाली काळं व्हायला लागलं, गावी झोपच नाही येत होती मला. तर चला बघूया मी आज जेवणात काय बनवले, पहिले जेवण घेऊया, मग मी तुम्हाला आज दाखवते मी गावावरून ह्यावेळेस काय काय आणले. मसाला पण आणलेला, पण तो माझा भाऊ घेऊन गेला, तर माझ्या भावासाठी आणलेला. नेक्स्ट पहिलं मी आणलं होतं ना माझ्यासाठी, आता भावासाठी आणलं होतं, तो घेऊन गेला रात्री येऊन. त्याला मसाला बिलकुल नाही होता. आणि आम्हाला पॉकेटवाला गा इकडचा मसाला नाही आवडत, गावाकडचाच मसाला आवडतो. तर चला मी ना पहिलं तुम्हाला दाखवते काय काय बनवलंय, मग तुम्हाला दाखवते मी काय आणले गावावरून. तर हे बघा आज मी बनवले जेवणात मटकीची उसळ आणि इकडे बनवल्यात चपात्या, असं डोंबून ठेवल्यात म्हणजे नाही का असं कडक होतात ना खूप. हे बघा इकडे चपाती आता भूक लागली असली जाम माहिती आहे का तुम्हाला. इकडे अशा चपाती, इकडे आहे हा वाला राईस आहे, फक्त मी ह्याला फ्राय केलाय बरं का, कांदा हे टाकून. आणि इकडे अशी मस्त बघा आपली उसळ मटकीची मस्त सुकी सुकी छान लागते चपातीसोबत. उसळच बनवली नाही का, छान वाटते ना असं. हे बघा, तर चला मी घेते अशी मस्त मस्त उसळ. आणि इकडे आहे हा वाला पाक आहे, हा मी गावावरून आणलाय. हा आहे ना चपातीसोबत खूप छान लागतो, म्हणजे खूप छान, मला खूप आवडतं माहिती आहे का. हे बघा असं असतो. यो जास्त झालं, थोडंसंच खायचं असतं हे, जास्त नसतं खायचं चपातीसोबत. खूप छान म्हणजे खूप छान लागतं. मी चपात्या झाकून ठेवते नाही का, असं कडक होतात, गरमी आहे ना. तर हे बघा असं मस्त पाक, इकडे चपाती आणि मटकीची उसळ. हा राईस नाही खाणार आहे मी आता, हे आहे ना मला पाक. तर हे बघा हे आहे ना असं आपण कसं भाजी लावून खातो तसं खायचं असतं. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. जास्त थोडं पण लावलं ना खूप गोड लागतं, तर असं खायचं असतं हे. तर चला चला मी काय करते पटकन असं जेवण करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते मी गावावरून काय काय आणले ते. चला हे बघा असं मस्त पाक आणि चपाती. तर जेवण घेते मी. हे बघा जेवण झालं, तुम्हाला दाखवते मी काय काय आणले ते गावावरनं. तर हे आहे बघा गुळाची ढेप दहा किलोची. हे बघा खूप मोठी आहे ही, माझं वर्षभराचं गुळ आहे बरं का. मला गुळ खूप लागतो, म्हणजे नाही का जेवण झालं की गुळ चपाती असं खूप लागतं. आणि इकडे आहे पाक, हे पाक आहे ऊसाचा. इकडे बघा एवढं आणलंय आणि मसाले वगैरे आणलेले ते दिले मी भावाला पाठवले. आणि एवढंच ह्यावेळेस मी जास्त काय नाही आणलंय. हे आहे इकडे गूळ आणि पाक फ्रीजमध्ये ठेवलेत बघा. हे बघा एवढ्या साऱ्या कैऱ्या, आणि खायचंच नाही माहिती आहे का, आजारी पडलोय आम्ही. तर एवढ्या कैऱ्या आणल्या होत्या, तर मग म्हटलं नाही का आता फ्रीजमध्येच ठेवाव्या, कारण की नाही का बरं झालं ना खाता येतं आहे ना. तर माझे ॲपल संपलेत बघा, आता ॲपल घेऊन यायला सांगितले मिस्टरांना. तर इकडे आहे कलिंगड, तर मी आता खाणार आहे कलिंगड. आमच्या गावाला दहाला एवढे छान कलिंगड होते, पण ते एवढे गोड नाही होते पुण्यासारखे, असे मोठे मोठे तुम्हाला दाखवते. हे बघा इकडे आहे कलिंगड, मला खायचंय. मी जेवले नाही, मला जेवणच नाही, मी दोन चपाती घेतले नाही, त्यातली एकच चपाती खाल्ली माहिती आहे का. तर माझा हे बघा, हे बघा, हे बघा, असं नाही होत गावाला, असे नाही भेटत, खूप डेंजर, वेगळाच रेड रेड असतो. आणि इकडे बघा माझं फ्रीज सगळा घर खाली खाली झालेला आहे. तर मग मी आज भाजी आणतील आमचे हे, मी रात्री थोडंसं इथून आणलेलं बघा कोथिंबीर आणि इकडे टोमॅटो. हे बघा, तर मी गावाला जायचं होतं ना, म्हणून मी काही सगळं खाली करून गावी घेऊन गेले होते, गावी खाता येईल म्हणून. तर माझं असं फ्रीज रिकाम आहे. हे बघा इकडचं कसलं कलिंगड रेड रेड आहे, गावाचं नाही होतं एवढं रेड. हे बघा असं मस्त. तर चला मी कलिंगड, तर बघा असं मस्त रेड रेड आहे, बघूनच किती खाऊ वाटायला लागले. तर गावाला खूप म्हणजे हाल झाले, <laughs> सांगू नाही शकत. चुलीवर स्वयंपाक ते करायला लागला ना, त्याच्यामुळे मी एवढी आजारी पडले. तर आता इकडं खाऊन पिऊन मस्त लगेच दोन दिवसात बरी होईल मी. स मिस्टरांना आज ॲपल वगैरे आणतील मग खाईन. गावी ॲपल पण नाही खाल्ला मी, माहिती आहे का, म्हणून माझा चेहरा थोडासा, माझ्या चेहऱ्याला काय झालं मला खूप टेन्शन येतं. गोड. तर चला मी अशा अजून एक थोड कापते. माझं जेवण नाही गेलं माहिती का, मी एकच चपाती खाल्ली सकाळी, पण एवढीशीच पोहे खाल्ले एवढेच, ते पण मी बळबळ खाल्लं. तर चला मी अजून एक खाऊन घेते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि चोर कुठून पण घुसताय तर काळजी घ्या. आमच्या घरात घुसलेले बघितलं ना कसे हे पाडलेले कुंडी वगैरे. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.